नमस्कार, kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आषाढ महिना चालू आहे, श्रावण येतोय म्हणून सगळ्याच ठिकाणी आकाड केला जातो. तर परवाच आपण कोंबडी वडे केलेत, म्हणून आज जरा काही चेंज म्हणून मी चिंगळं आणायला सांगितली होती. चिंगळं म्हणजे कोळंबी. तर मिस्टरांनी कोळंबी तर आणलीच, पण त्याचबरोबर मला आवडतात म्हणून ओले बोंबीलही आणले. तर मग आज आपण बघणार आहोत कोळंबी थाळी, की ज्याच्यामध्ये आपण फ्राय केलेली कोळंबी, कोळंबीचा रस्सा, बोंबील अशी थाळी पूर्ण बनवणार आहोत. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी इथे चिंगळं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून त्यांचे दोर काढून घेतलेले आहेत आणि त्याला छोटा चमचा हळद, आवडीप्रमाणे तिखट लावून घेते. दोर काढणं गरजेचं आहे, नाहीतर पोटाला त्रास होतो. तर मसाला लावून झाला की आपण आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतली आहे, ती एक छोटा चमचा घालून घेणार आहे. आणि इथे कोकमाचं आगळ घेतलं आहे. तर मी इथे एक 4 चमचे लहान कोकमाचं आगळ वापरलं आहे. चिंगळं किंवा फिश फ्राय जेव्हा आपण करतो त्यावेळेला आंबट याचं जर प्रमाण नीट असेल तर चव खूप छान लागते. तर आत्ता आपण हे सगळे मसाले कोळंबीला व्यवस्थित लावून घेऊयात. त्यातली काही कोळंबी मी फ्राय करण्यासाठी बाजूला काढून घेते आणि बाकीच्या कोळंबीचा आपण रस्सा करून घेऊयात. तर रश्श्यासाठी जे वाटण लागतं त्यात मी इथे एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, एक 6-7 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं तेलावर परतून घेतलं आहे. हे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि इथे मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं मिश्रण आत्ता आपण मिक्सरमधून वाटून घेऊयात. तर पाणी न घालता मिक्सरमधून हे वाटून घ्यायचं आहे. चव खूप छान लागते, त्याचा भाजकी जी चव आहे वाटपाची ती व्यवस्थित राहते. पाणी टाकलं की थोडंसं त्याच्यामध्ये फरक पडतो. तर अशा प्रकारे आपलं वाटपसुद्धा तयार आहे. आता आपण जी चिंगळं आहेत कोळंबी ती तयार करायला घेऊयात. तर इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये एक 3 ते 4 लसूण मी गुलाबी रंगावर परतून घेणार आहे. आपण आलं लसूण पेस्ट पण वापरतो, पण अशी लसूण जेव्हा आपण फोडणीत टाकतो तेव्हा तेलाला सुद्धा त्याचा एक वास येतो, तो खूप छान लागतो अशा पदार्थांमध्ये. तर लसूण परतून झाली की त्याच्यामध्ये आपण कांदा परतून घ्यायचा. अगदी अर्धा कांदा घेतला आहे. कांदा सोनेरी रंगावर परतून झाला की आपण त्याच्यामध्ये एक अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित टोमॅटो विरघळेल इथपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. विरघळेल म्हणजे एकजीव होईल असा शिजवून घ्यायचा आहे. त्यात मी थोडी हळद आणि चवीपुरतं लाल तिखट घालून घेतलं आहे. लाल तिखट आपण कोळंबीला पण लावलेलं आहे, पण हे लाल तिखट म्हणजे कांदा आणि वाटप याच्यासाठीचं जे लागेल चवीला ते यात घालून घेतलेलं आहे. आणि आत्ता आलं, लसूण आणि कोथिंबीर यांची जी पेस्ट आहे ती मी घालून घेते 1 चमचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. तर जेव्हा आपण नॉनव्हेज करतो किंवा फिश फ्राय किंवा अशा कोळंबीचा रस्सा वगैरे करतो त्यावेळेला थोडं आलं लसूणचं प्रमाण जास्त असेल, जास्त म्हणजे प्रमाणातच पण बऱ्यापैकी असेल तर चव खूप छान लागते. आता हे सगळं मिश्रण परतून झालं की त्यात आपण मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती घालून घ्यायची आणि एखादं मिनिट परतून घ्यायची. परतून झाली की त्याच्यामध्ये कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी घालण्याचं प्रमाणसुद्धा तुम्हाला जेवढा रस्सा हवा त्याप्रमाणे पाणी घाला. आणि आता हे जे कोळंबीचं मिश्रण आहे ते आपण एक उकळी येण्यासाठी ठेवून देऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता या कोळंबीच्या रश्श्याला उकळी आलेली आहे आणि कोळंबीसुद्धा एक 60% शिजलेली आहे. आता यावेळी आपण जे कोळंबीसाठी वाटप केलं आहे ते यात घालून घ्यायचं आपल्या आवडीप्रमाणे. आवडीप्रमाणे म्हणजे जितका घट्ट रस्सा हवा त्याप्रमाणे वाटपाचं प्रमाण कमी जास्त आपण करू शकतो. वाटप घालून झालं की वाटप त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं. मला आता एवढं वाटप बरोबर वाटतंय, मी एक मोठा चमचा वाटप घालून घेतलेला आहे. वाटप एकजीव करून झालं की त्यामध्ये आपण अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला घालून घेऊयात. आणि गरम मसाला घालून झाला की त्याच्यामध्ये एक 3 आमसुलं घालून घेतलेत मी इथे. ही आमसुलं बऱ्यापैकी आंबट आहेत, तुमच्याकडे जी अवेलेबल असतील त्याच्या आंबटपणानुसार तुम्ही आमसुलाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. आत्ता हे कोळंबीचं जे रस्सा आहे त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला एक व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की कोळंबीला व्यवस्थित उकळी आले, कोळंबी व्यवस्थित शिजली आहे, वाटप शिजलंय, सगळे मसाले व्यवस्थित मुरलेत. आता त्यावर कोथिंबीर भुरभुरून घेऊ. आपला कोळंबीचा रस्सा तयार आहे. तर मी काही कोळंबी बाजूला काढली होती फ्राय करण्यासाठी, ती मी मध्ये कापून घेते कारण कोळंबी मोठी असल्यामुळे ती शिजत नाही व्यवस्थित आणि कचकच लागते. म्हणून मी अशा प्रकारे कोळंबी 2 भाग करून कापून घेणार आहे जे आपल्याला फ्राय करायचे आहेत त्या, आणि त्याला मसालासुद्धा व्यवस्थित लावून घेणार आहे. अशा प्रकारे कोळंबीचे भाग केले की ती शिजेल पण लवकर आणि व्यवस्थित लागेल चवीला. इथे एका प्लेटमध्ये मी रवा घेतला आहे बारीक, त्याच्यामध्ये मीठ आणि थोडं मसाला घालून घेतला आहे, म्हणजे कोटिंगलासुद्धा चव लागेल. आता जे हे कोळंबी आहे, चिंगळ जी आहे ती आपण ह्या रव्यामध्ये कोट करून घेऊयात आणि मग तळून घेऊयात.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी इथे सगळी कोळंबी कोट करून घेतलेली आहे रव्याने. आता इथे एका पॅनमध्ये बऱ्यापैकी तेल घ्यायचं आहे आणि तेल व्यवस्थित गरम झालं की मगच त्याच्यामध्ये कोळंबी जी आहे ती फ्राय करायला सोडायची आहे. तर मस्त चर्र आवाज येतोय. एखाद्याची भूक चाळवण्यासाठी एवढं नक्कीच बास आहे. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थित कोळंबी लावून घेऊयात पॅनवर आणि तळून घेऊयात. एक काही सेकंदानंतर जेव्हा तेल पूर्ण खेचून घेते त्यावेळेस जर आवश्यक वाटलं तर वरूनसुद्धा आपण थोडं तेल टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी कोळंबी थोडी श्रिंक झाली आहे, अशी आकुंचन पावल्यासारखी झाली आहे. तर आत्ता यावेळेला आपण ती परतून घेऊ शकतो. आता दुसऱ्या साईडनं व्यवस्थित शेकवून घेऊयात. तर प्रत्येक साईडला शेकण्यासाठी किंवा शिजण्यासाठी कोळंबीला एक ते 1.5 मिनिट पुरेसं आहे. तरी त्यात जर कोळंबी नाही शिजली, अति मोठी असेल तर थोड्या अंदाजाने तळून घ्या. इथे आपली कोळंबी फ्राय तयार आहे. आता आपण बघूया बोंबील फ्राय. तर बोंबील फ्राय करण्यासाठी बोंबलामध्ये जे पाणी आहे ते काढणं गरजेचं आहे. तर त्यासाठी मी इथे मीठ आणि हळद लावून एक थोडा वेळ बाजूला ठेवणार आहे, म्हणजे बोंबीलमधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि मग ते कुरकुरीत भाजले जातील. काही लोक जड वस्तू किंवा पाटा वगैरे ठेवतात ह्याच्यावर, पण मी आता काही ठेवत नाही आहे. खरपूस तसेही भाजले जातात ते, त्याची मी एक वेगळी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर असं हळद आणि मीठ लावून बोंबील एक अर्धा पाऊण तास बाजूला ठेवून द्यायचे, म्हणजे त्यांच्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. ते आपण काढून घेऊ आणि मग मॅरिनेट व्हायला ठेवू. तर तुम्ही इथे बघू शकता एक अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि बोंबलातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते बऱ्यापैकी निघतंय. मी हाताने थोडं प्रेस करून घेऊन त्यात जर अजून पाणी असेल तर ते काढून घेते. आणि आता आपण बोंबील प्रॉपर त्याला मसाला लावून मॅरिनेट व्हायला ठेवून देऊ. तर त्यासाठी मी इथे छोटा चमचा हळद घेतली आहे आणि चवीप्रमाणे लाल तिखट घ्यायचं आहे. कोणाला तिखट आवडत असेल जास्त तर तुम्ही जास्त लाल तिखट घालू शकता. आपण आधीच बोंबलांना मीठ लावलं आहे, त्या अंदाजाने चवीपुरतं मीठ अजून थोडं ॲड करून घ्या. त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घेतली एक चमचा आणि कोकम आगळ. तर कोळंबीप्रमाणेच बोंबील जे आहेत त्यांनासुद्धा कोकम आगळ व्यवस्थित लागलं तर चव चांगली लागते. आता आपण हे सगळे मसाले बोंबलांना व्यवस्थित लावून घेऊयात. तर लावताना मसाले अगदी हलक्या हाताने लावून घ्यायचे, नाहीतर बोंबील तुटू शकतात. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित सगळीकडे पसरवून मसाला लावून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट व्हायला हे बोंबील ठेवून द्यायचे आहेत.
तर बोंबलामधलं पाणी पूर्ण नाही गेलं तर बोंबील अगदी मंद गॅसवरती व्यवस्थित तरसायला ठेवून द्यायचे. त्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि बोंबील कुरकुरीत होतात. तर आता ज्या पॅनमध्ये मी कोळंबी तळून घेतली होती त्याच पॅनमध्ये मी थोडं अजून तेल घालून व्यवस्थित गरम होऊ देते आणि रवा जो होता त्यात मीठ आणि मसाला टाकलेला त्या रव्यामध्येच हे बोंबलाचे पीस जे आहेत ते व्यवस्थित कोट करून गरम तेलामध्ये तळायला सोडायचे आहेत. तर बोंबील तळताना सारखे आलटत पालटत न बसता एक बाजू व्यवस्थित मंद गॅसवर शिजू द्यायची. तेल लागलं अजून तर तेल देखील ॲड करून घ्यायचं आणि अगदी 1 ते 1.5 मिनटं व्यवस्थित एक बाजू आपण शेकू द्यायची. आणि जेव्हा बोंबील परतणार आहोत आपण दुसऱ्या बाजूने शेकवण्यासाठी त्यावेळेला गॅस थोडा मोठा करायचा आणि एक अर्धा मिनिट गॅस मोठा करून झाला की मग बोंबील मी दाखवते त्याप्रमाणे पलटून घ्यायचे. आणि आता जी दुसरी बाजू आपण शेकवायला घेतोय ती सुद्धा 1 ते 1.5 मिनटं व्यवस्थित शेकवून घ्यायचे. आता इथे बोंबील तर व्यवस्थित शिजलेले आहेत पण तरीसुद्धा मऊ वाटतंय, त्याच्यामुळे गॅस मंद करून खरपूस अगदी भाजून घ्यायचे. 2, 2.5, 3 मिनटं लागली तरी चालतील पण कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे आपली चिंगळांची थाळी म्हणजेच कोळंबीची थाळी तयार आहे की ज्यामध्ये आपण केले आहेत कोळंबीचा रस्सा, कोळंबी फ्राय, ओले बोंबील फ्राय, मस्त वाफाळता भात आणि गरमागरम भाकरी आणि बरोबर कांदा लिंबू. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्ही ही रेसिपी केली की नाही. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.